नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की संजय गांधी निराधार योजना दोन हजार चोवीसमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. ते नेमके बदल कोणते आहेत? राज्य शासना शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून राज्यातील, देशातील निराधार व्यक्तींना अनेक योजना चालू केलेल्या आहेत. केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या माध्यमातून नेहमी देशातील जनतेसाठी योजना राबवल्या जातात. त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे संजय गांधी निराधार योजना. आता या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला नेमके या ठिकाणी पंधराशे रुपये आर्थिक सहाय्य पुरवले जाते. या आर्थिक सहाय्यामुळे गरजू व्यक्तींना त्यांच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी मदत होते. पण या ठिकाणी काही बदल यामध्ये केलेले आहेत. आता ते नेमके बदल कोणते आहेत ते सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. महाराष्ट्र शासनाने एक पत्र काढून वरील दोन्ही योजनांमध्ये महत्त्वपूर्ण बदल केलेले आहेत. ते त्या दोन योजना कोणत्या? तर संदे संजय गांधी निराधार योजना ही एक आहे आणि श्रावणबाळ सेवानिवृत्ती योजना यामध्ये बदल केलेला आहे. या अंतर्गत लाभार्थ्यांना अनुदान दिलं जात होतं, पण जे अनुदान लाभार्थ्यांनी दिलेल्या बँक खात्यात जमा होत होतं, पण आता नवीन नियमानुसार लाभार्थ्यांना डी बी टीच्या माध्यमातून म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे केले जाणार आहेत. म्हणजे आता निराधार व्यक्तींना बँकेत फेऱ्या मारण्याची आवश्यकता भासणार नाही आहे. राज्य शासनाने राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांना पत्र पाठवले आहे. वैयक्तिक लाभाच्या योजनेतील लाभार्थ्यांच्या आधार कार्डसोबत संलग्न करणे यावरती शंभर टक्के कारवाई पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. संजय गांधी निराधार योजना दोन हजार चोवीस व श्रावणबाळ सेवानिवृत्ती योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याचा निर्णयही शासनाने घेतला आहे. लाभार्थी व्यक्तींनी आपली कागदपत्र व्यवस्थित जमा करून घ्यायची आहे. त्यांना जिल्ह्यामध्ये कागदपत्रांची सुद्धा मागणी करण्यात आलेली आहे. आता ती कागदपत्र कोणती आहेत? तर आधार कार्ड, मोबाईल क्रमांक जो आधारला लिंक असेल, हयातीचा दाखला आणि उत्पन्नाचं प्रमाणपत्र. संजय गांधी निराधार योजना दोन हजार चोवीस आणि श्रावणबाळ सेवानिवृत्ती योजना ज्यांना लागू आहे अशा नागरिकांनी ज्यांना कागदपत्रे मागितलेले आहेत त्यांनीही वरील कागदपत्रे तुमच्या नजीकच्या तहसील ऑफिसमध्ये जमा करायचे आहेत व ज्या ठिकाणी बँकेत तुमची बँक असेल त्या बँकेत जाऊन तुमच्या आधार कार्ड डी बी टीला म्हणजेच एन पी सी आयला लिंक करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमची अनुदान रक्कम जी आहे ती थेट तुमच्या बँक खात्यामध्ये डेबिटने जमा होणार आहे. डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे तुमच्या आधारसोबत जी बँक संलग्न असेल त्या बँकेमध्ये अनुदान ची जी रक्कम आहे ती जमा करण्यात येणार आहे. आता या योजनेमध्ये जे नागरिक लाभ घेत आहेत त्यांना बँकेमध्ये फेऱ्या मारण्याची गरज नाही आहे, कारण आधार संलग्न बँकेमध्ये पैसे आल्यामुळे लाभार्थी त्याच्या अंगठ्याने पैसे काढू शकणार आहेत. संजय गांधी निराधार योजना लाभार्थी व्यक्ती, यामध्ये आपण बघू शकतो की निराधार व्यक्ती, तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कैद्याची पत्नी, मूकबधीर, कर्णबधीर, मतिमंद, अंध, अनाथ मुलं, देवदासी, घटस्फोटित या प्रक्रियेतील, त्याचबरोबर परित्यक्त्या, घटस्फोटित झालेल्या पण पोटगी न मिळालेल्या महिला, मोठ्या आजाराने ग्रस्त असलेली व्यक्ती, दुर्लक्षित स्त्रिया, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवा पत्नी, क्षयरोग, कर्करोग, पक्षाघात, कुष्ठरोग यासारख्या आजारांमुळे स्वतःला चारित्र्य स्वतःला म्हणजे स्वतःचं जे उदरनिर्वाह आहे ते चालवू न शकणाऱ्या पुरुषांच्या स्त्रिया ज्या आहेत त्या, यांचा समावेश यामध्ये होतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपण बघू शकतो की संजय गांधी निराधार योजनेचा जो काही लाभ आहे तो या ठिकाणी दरमहा पंधराशे रुपयाचं आर्थिक अनुदान या ठिकाणी दिलं जाणार आहे. राज्यातील निराधार व्यक्तींना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी पैशाची कोणा पैशासाठी कोणावरही अवलंबून राहण्याची आवश्यकता आता या ठिकाणी भासणार नाही आहे. राज्यातील निराधार व्यक्तींचा सामाजिक आर्थिक विकास होईल, त्याचबरोबर त्यांना सशक्त आणि आत्मनिर्भर बनवलं जाणार आहे. मी पुन्हा एकदा कागदपत्र सांगते कोणते आहेत बघा. आधार कार्ड हा ओळखीच्या पुराव्यासाठी असणार आहे, पॅन कार्ड, अर्जदाराचा पासपोर्ट साईज फोटो, मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड, रहिवासी दाखला आणि उत्पन्नाचा दाखला. आता ही जी प्रक्रिया आहे ती ऑफलाईन पद्धतीनं होणार आहे. अर्जदार व्यक्तीला आपल्या क्षेत्रातील जिल्हा कार्यालयामध्ये किंवा तहसील कार्यालयामध्ये जाऊन संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातल्या कर्मचारीशी संपर्क साधून सदर योजनेचा अर्ज घ्यायचा आहे. अर्जामध्ये विचारलेली सर्व माहिती, कागदपत्र जोडून अर्ज जमा करायचा आहे. अशा प्रकारे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होणार आहे. अर्जदार व्यक्तीला सर्वप्रथम दिलेल्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे, जर ऑनलाईन करायचं असेल तर हां, आणि युजर I D password बनवून घ्यायचा आहे. Log in I D password टाकून तुम्हाला लॉग इन करून अधिकृत वेबसाईटवरती या ठिकाणी या योजनेचा आपल्याला काय करायचं आहे, अर्ज भरायचा आहे. तर I hope की तुम्हाला ही माहिती सविस्तरपणे समजली असणार आहे. तर समजली असेल, आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ एका गरजू व्यक्तीपर्यंत नक्की शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.